आज आपण महाशिवरात्रीच्या निमित्ताने साबुदाण्याची खिचडी करणार आहोत. त्यासाठी मी साबुदाणा काल भिजायला ठेवलेला, तर आज तो मस्त एकदम भिजलेला आहे. आणि हे बटाटे मी कच्चेच घेतलेत, शिजवून नाही घेतलेत, तर ते आपण तेलामध्ये फ्राय करणार आहोत. त्यानंतर हिरवी मिरची, शेंगदाणे आणि शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. सगळ्यात आधी आपण हे शेंगदाणे तेलामध्ये खरपूस भाजून घेणार आहोत. शेंगदाणे भाजून झालेले आहेत, तर ते आता आपण काढून घेऊया. आता आपण तेलामध्ये ही हिरवी मिरची घालून घेऊया. मिरची भाजल्यानंतर आपण हा बटाटा घालून घेऊया. दोन तीन मिनटं बटाटा आपण तेलामध्ये चांगला वाफलून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे आपण शेंगदाणे घालूया. चवीनुसार मीठ घालूया. आता आपण हा भिजवलेला साबुदाणा घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्या हे. आणि सोबतच हे शेंगदाण्याचं कूट आहे ते घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता आपण झाकण ठेवू याच्यावरती, थोडा वेळ वाफलून घेऊया.